प्रकरण पहिले, पार्ट 2. थोडं शहाणपण रॉबर्ट फ्रॉस्टकडून. रॉबर्ट फ्रॉस्ट हे माझे आवडते कवी आहेत. त्यांच्या सगळ्याच कविता मला आवडतात. त्यातली the road not taken ही कविता माझी सर्वात आवडती. मी ती जवळजवळ रोज वाचतो. त्यात एक सुंदर विचार आहे. तो मला आवडतो. वाट अशी जी मी न घेतली. चालत असता दिशा दूरची, अडखळलो थोडा एक दिशी. समोर होत्या वाटा दोन, एक डावी अन एक उजवी. थांबून थोडा पाहुनी गेलो, वाट एक मग सुंदरशी, पर्णराजी आच्छादित अन लोक चालले त्यावरुनी. दुसरी वाट तशीच परंतु गवताळ अन उजाडशी, वहिवाटही नसे तिथे अन भासे गूढ वलयाची. होते माहीत मजला हेही पहिली वाट सोयीची, दुसरी वाट पाहे वाट अखंडित पण पथिकांची. अभिमानेही आज सांगतो तीच वाट मम भाग्याची, धाडस करुनी परिश्रमाते वाकविले मी दैवाही. मी गेली अनेक वर्षं या कवितेचं मनन करतो. माझ्या उच्चशिक्षित वडिलांचा सल्ला आणि पैशांविषयीची भूमिका न स्वीकारण्याचा निर्णय खूप क्लेशदायक होता. तरीदेखील याच निर्णयामुळे माझ्या आयुष्याला आकार आला, हेही तितकंच खरं. कोणाचा सल्ला ऐकायचा हे ठरवल्यानंतर माझं अर्थविषयक शिक्षण सुरू झालं. माझ्या श्रीमंत डॅडनं सतत 30 वर्षं मला माझ्या 39व्या वर्षापर्यंत शिकवलं. ज्यावेळी त्यांना वाटलं की आता माझ्या डोक्यात त्यांचं शिकवणं शिरलं आहे, मला सर्व समजलं आहे, जे शिकलो त्याचं आकलन झालं आहे, त्याच वेळी ते थांबले. पैसा हे शक्तीचं एक रूप आहे. पण त्याहीपेक्षा प्रबळ आहे ते अर्थविषयक शिक्षण. पैसा येतो आणि जातो. तो पैसा कसं काम करतो किंवा त्याकडून काम कसं करून घ्यायचं याचं शिक्षण मिळालं असेल तरच तुम्ही त्याचा उपयोग करून घेऊ शकता, संपत्ती मिळवू शकता. फक्त विधायक विचारसरणी उपयोगाची नाही. तेवढंच असूनही अनेकांना काहीच करता येत नाही, कारण त्यांना पैसा कसा कार्य करतो याचं शिक्षण मिळालेलं नसतं. त्यामुळेच ते आयुष्यभर फक्त पैसा मिळवण्यासाठी कष्ट उपसत राहतात. मी जेव्हा हे शिकायला सुरुवात केली तेव्हा माझं वय होतं 9 वर्षं. त्यामुळे श्रीमंत डॅडनं दिलेले धडे खूपच साधे होते. फक्त 6 धडे होते ते. तेच धडे मी 30 वर्षं गिरवत होतो. हे पुस्तक त्याच 6 धड्यांवर आहे. माझ्या श्रीमंत डॅडनं मला जे जे सांगितलं ते ते मी या पुस्तकातून तुमच्यासमोर ठेवतो आहे. हे धडे म्हणजे आपल्या प्रश्नांवरची उत्तरं नाहीत. हे आहेत चौकातले दिशादर्शक खांब. बदलत्या आणि अनिश्चित वातावरण असलेल्या वेळी हे खांब तुम्हाला योग्य ती दिशा देतील. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला श्रीमंत होण्यासाठी मदत करतील.